खरं तर महाराष्ट्र ही संतांची भूमी, या महाराष्ट्रातील प्रमुख जिल्ह्यांपैकी एक जिल्हा, मराठवाड्यातील मध्यवर्ती जिल्हा, सुपीक कसदार जमिनीचा आणि पासष्ट टक्के पाण्याखाली क्षेत्र असणारा हा जिल्हा, डोईचा पदर आला खांद्यावरी या अभंगाची रचना करणाऱ्या संत जनाबाईंचा जिल्हा. हो हो, संत मोतीराम महाराज, संत मारोतराव महाराज, संत सोपान काकांचा जिल्हा म्हणजे संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेला, त्यांच्या जन्माने कर्माने पावन झालेला हा जिल्हा म्हणजे आपला हा parbhani जिल्हा बरं का. आणि या parbhani जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील प्रतिष्ठित नामांकित दुधगाव येथील राऊत परिवार, होय होय, प्रतिष्ठित नामांकित राऊत परिवार आणि या राऊत परिवारातील कैलासवासी लक्ष्मणराव नामदेवराव राऊत यांची नात आणि आदरणीय सन्माननीय सुरेशराव, होय त्यांना पंचकोशीत मगाशी सांगितल्याप्रमाणे काका म्हणतात, आदरणीय सन्माननीय श्री सुरेशराव लक्ष्मणराव राऊत यांची एकुलती एक कन्या म्हणजे योगिता. आणि तसेच या parbhani जिल्ह्यातील प्रतिष्ठित, होय या parbhani जिल्ह्यातीलच संतांच्या भूमीतीलच आणि parbhani जिल्ह्यातील parbhani तालुक्यातील प्रतिष्ठित नामांकित असं नावाजलेलं गाव म्हणजे साळापुरी, साळेश्वराची कृपा असलेलं हे साळापुरी गाव बरं का. आणि या साळापुरी गावातील प्रतिष्ठित घाडगे परिवार, नावातच दबदबा आहे, रुबाब आहे घाडगे. आणि या घाडगे परिवारातील कैलासवासी उत्तमराव रामभाऊ घाडगे यांचे नातू आणि सन्माननीय आदरणीय संजयराव उत्तमराव घाडगे यांचे चिरंजीव विनय, म्हणजे योगिता आणि विनय राऊत आणि घाडगे परिवाराचा हा सुखद सोहळा, विवाह सोहळा, या दोन प्रतिष्ठित, या parbhani जिल्ह्यातील दोन प्रतिष्ठित नामांकित परिवाराचा विवाह सोहळा आणि या सोहळ्याला प्रतिष्ठित नामांकित ज्येष्ठ श्रेष्ठ पाहुणे मंडळी आलेले आहेत, माता भगिनी आलेले आहेत. आपणा सर्वांचं राऊत परिवारातर्फे अंतकरणपूर्वक मनपूर्वक सहर्षाचं स्वागत करत असताना मनस्वी आनंद होत आहे. घेऊया एक भावगीत, चला तुमच्या मनातलं गीत.